आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आज अधिवेशनात बोलताना सरकारच्या कामांचं कौतुक करत विकासाच्या विविध मागण्या केल्या आहेत. शहापूर ते शिर्डी हा राष्ट्रीय महामार्ग व्हावा, तसेच अकोले तालुक्यातील विश्रामगड आणि हरिश्चंद्रगडाचे सुशोभीकरण, तसेच हरिश्चंद्रगडावरील पडलेल्या खांबांची दुरुस्ती करून पुरातत्व स्थळांचा विकास करण्याची मागणीही आमदार लहामटेंनी केली आहे. अकोले तालुक्यात पावसाची संततधार सुरूच असून अनेक ठिकाणी जोरदार पर्जन्यवृष्टी झाली आहे. रतनवाडीमध्ये सर्वाधिक 102 मिलीमीटर तर घाटघरमध्ये 95 मिलीमीटर आणि भंडारदरा परिसरात 72 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे भंडारदरा धरणातील पाणीसाठा आता 60% तर निळवंडे धरणातील पाणीसाठा 50% पोहोचलाय. तसेच आढळा धरण 93.2% भरला आहे. पुढील 24 तासात अकोले तालुक्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामुळे धरणांच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. अकोले तालुक्यात बिबट्याच्या संचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गणोरे आणि डोंगरगाव परिसरात दिवसाढवळ्या बिबट्या मानवी वस्तीत फिरत असल्यानं ग्रामस्थ धास्तावले आहेत. डोंगरगाव येथील राजेंद्र उगले यांच्या घराच्या अंगणात बिबट्यानं दिवसाढवळ्या कोंबड्यांवर हल्ला केला. यावेळी एक महिला बिबट्याच्या तावडीतून थोडक्यात वाचली आहे. ही सर्व घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सुशांत आरोटे यांनी वन विभागाकडे तातडीने या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. अगस्ती कारखान्याच्या आगामी गळीत हंगामाच्या संदर्भात आमदार लहामटेंनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली असून या संदर्भात सकारात्मक चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलंय. जोपर्यंत अगस्ती सहकारी साखर कारखाना त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यान्वित आहे तोपर्यंत शेतकरी बांधवांनी निश्चिंत राहावे, शेतकऱ्यांनी ऊसाचे उत्पादन वाढवावे असं आवाहन त्यांनी केलंय. तर शेतकरी राजासाठी आपण सदैव कटिबद्ध राहू असे आश्वासन आमदार लहामटे यांनी आता शेतकऱ्यांना दिलं आहे. अकोले तालुक्यातील निसर्गरम्य पर्यटन स्थळांवर सध्या निर्बंध लागू झाल्यानं पर्यटकांचा हिरमोड होतोय. हरिश्चंद्रगड, सांदनदरी आणि रतनगड पर्यटकांसाठी बंद करण्यात आले आहेत. तर कळसुबाई हरिश्चंद्रगड परिसरात दिवसा केवळ 600 पर्यटकांना प्रवेश दिला जात असून रात्री मुक्कामास सक्त मनाई आहे. नियमांमुळे पर्यटकांचा ओघ घटला असून स्थानिक गाईड, हॉटेल्स आणि छोटे विक्रेते यांच्या रोजगारावर आता थेट परिणाम होत आहे. अकोले तालुक्यातील अनेक ग्रामीण आणि मुख्य रस्त्यांची पावसाळ्यापूर्वी दुरुस्ती न झाल्यानं प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पावसामुळे रस्त्यांवर खड्डे पडले असून वाहतुकीसाठी ते धोकादायक बनले आहेत. यामुळे अपघातांची शक्यता वाढली असून स्थानिक नागरिकांनी तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांचे हाल थांबवावे अशी अपेक्षा आहे.
पावसाळ्याची सुरुवात होताच अहिल्यानगर जिल्ह्यात विविध प्रकारच्या रानभाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. रानभाज्यांना शहरांमध्ये चांगली मागणी असल्यानं ग्रामीण भागातील महिलांना आणि शेतकऱ्यांना त्यातून चांगला रोजगार मिळत आहे. अनेक रानभाज्यांना औषधी गुणधर्म असल्यानं ग्राहकांकडून त्यांना अधिक पसंती मिळत आहे. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला आणि ग्रामीण कुटुंबांना याचा चांगला आधार मिळत आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र आरोग्य विभागानं साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी विशेष उपाययोजना सुरू केल्या आहेत. डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी लसीकरण आणि जनजागृतीवर भर दिला जात आहे. नागरिकांना आपल्या परिसरात स्वच्छता राखण्याचे, पाणी साचू न देण्याचे आणि कोणतेही लक्षणे दिसल्यास तातडीने डॉक्टरांचा सल्ला घेण्याचे आवाहन करण्यात आलं आहे.